काँग्रेसचे डॉ.अभय पाटील यांच्या उमेदवारीचा मूर्तिजापूर इथे जल्लोष. लोकसभेसाठी काँग्रेसने यादी जाहीर केली असून यामध्ये अकोला लोकसभा मतदारसंघासाठी डॉ.अभय पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आल्याने येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीच्या वतीने फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. श्री छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व हार अर्पण करण्यात आले. तसेच घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. डॉक्टर अभय पाटील यांना अकोला लोकसभा उमेदवारी मिळाल्याबद्दल महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश संघटक सचिव रवी राठी, तालुका प्रमुख अप्पू तिडके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर अध्यक्ष राम कोरडे, शहर प्रमुख विनायक गुलाणे, काँग्रेस शहर अध्यक्ष सोहेल शेख, गजानन चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष मंगेश कुकडे, काँग्रेस तालुका अध्यक्ष जितेंद्र गुल्हाणे, विधानसभा अध्यक्ष सागर कोरडे, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष निजाम इंजिनियर, युवक प्रदेश उपाध्यक्ष संदीप जळमकर, अशोक दुबे, सुरेंद्र वरोकार, मुंबई बंडू पाटील लांडे, तस्लीम खान, राजेंद्र जोगदंड, चंदू तिवारी, रुपेश कडू, सुरेंद्र वरोकार, विष्णू लोडम, जावेदभाई, विनोद बंगत, बबलू वानखडे, सार्थक तिडके, पंचायत समिती उपसभापती देवाशिष भाटकर, भूषण काळे, निखिल ठाकरे, संतोष कावरे, दिवाकर काटे, विशाल शिरभाते, चंचल एवरे, रवी मार्कड, मनसूर राही, शेखर येदवर, अक्षय लखडे, सचिन गावडे, सुनील मोटे, मजहर शेख, अमोल शिंदे, अमोल राऊत, योगेश काटे, उज्ज्वल ठाकरे, सागर निचळ, शाहिद चौस, मोहम्मद रईस, विशाल माने, राज तिवारी, दीपराजन बैतलवार, सतीश अटोटे, सतीश चौधरी, ऋषिकेश बोडे, स्वप्नील जामनिक, मोहन डोंगरे, शकूरभाई, अभिजित देशमुख, जितू पवार, अभिषेक नवघरे, तुषार दाभाडे, सुधीर शेवाणे, गजानन डहाळे आदी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. Bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
आघाडीचे आमचे अधिकृत उमेदवार आदरणीय डॉक्टर अभय दादा पाटील यांना उमेदवारी दिल्याबद्दल आज मूर्तिजापूर मध्ये सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांनी हर्षोल्लासने आज इथे जश्न केला.
आणि येणारी निवडणुकीसाठी सर्व लोक सज्ज आहे. आज पूर्ण मूर्तिजापूर अकोला जिल्हा बदल करायची इच्छुक आहे आणि 100% बदल होणारच आहे हे आम्ही पाहूनच राहिलो. सर्व शेतकरी, कष्टकरी आणि युवक सर्व नाराज आहे. 20 वर्षा 25 वर्षापासून आम्हाला अकोला जिल्ह्यात काहीच भेटलेलं नाही आहे. तर आज आमचे अधिकृत उमेदवार जे लोकसभेचे दादा अभय दादा पाटील यांना सर्व लोकांनी निवडून द्यायची हेच आम्ही इथे आवाहन करतो.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, अकोला लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार, तरुण तडफदार उमेदवार डॉक्टर अभयदादा पाटील यांना कालच उमेदवारी जाहीर झाली आणि आम्हा सर्व महाविकास आघाडीच्या प्रत्येक पक्षाच्या, जितके पक्ष महाविकास आघाडी सामील आहेत, सर्वांच्या मनामध्ये आनंद उत्साह साजरा झाला. मागील 20 वर्षापासून अकोला लोकसभा मतदारसंघाचा विकास झालेला नाही. आता डॉक्टर अभयदादा पाटलाच्या माध्यमातून अकोला लोकसभा मतदारसंघाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग एकच सांगू इच्छितो की मोदीजींनी आता जनतेला मूर्ख बनवणं बंद करावं, अच्छे दिनच्या नाऱ्यावर जनतेला चुतिया बनायचं बंद करावं. अच्छे दिन कोणते आहेत? ज्यावेळेस मोदी साहेब सत्तेत आले तर 450 सिलेंडर होता, आज 1100 आहे. पॅसेंजरची तिकीट एक्सप्रेसची लावली, जनता मूर्ख नाही आहे. आणि बेरोजगारांना 2 कोटी बेरोजगारांना नोकरी देणार होते, एकही बेरोजगारांना नोकरी मिळाली नाही. शेतकरी जमीनमध्ये गाडला गेला, शेतकऱ्यांच्या मालाला दुप्पट भाव मिळवून देणार होते, काही भाव नाही. आज 10 वर्षापूर्वी जो सोयाबीनला भाव होता 42 रुपये क्विंटल, आजही 10 तेवढाच भाव आहे 10 वर्षानंतरही. शेतकऱ्याचे खताचे भाव वाढले, फवाऱ्याचे भाव वाढले 3 पट, 4 पट, 5 पट, पण शेतकऱ्याचा वाली कोणी नाही. फक्त मोदीजींनी मूर्ख बनवणं सुरू केलं ह्या हिंदुस्थानच्या जनतेला. दरवेळ हिंदू मुसलमान चालत नाही. आता त्यांनी जर दंगली घडवण्याचा प्रयत्न केला तर हिंदू हुशार झाला आणि मुसलमानही हुशार झाला, कोणी दंगल करणार नाही. आता यांनी मूर्ख बनवणं बंद करावं आणि आपल्या घरी जायचा रस्ता धुंडावा, पाहून घ्यावा कुठं शॉर्टकट आहे. आता जनता निवडून राहणार नाही. दादा अभय दादा पाटलाला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.